श्री.संत नंदी महाराज यात्रेनिमित्त राज्यस्तरीय संगीत भजन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. नांदेडसह बाहेरील जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या तीर्थक्षेत्र कवना, तालुका हदगाव येथे श्री संत नंदी महाराजांच्या 105व्या पुण्यतिथीनिमित्त 2 दिवसीय राज्यस्तरीय संगीत भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार दिनांक 8 जानेवारी रोजी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या उपस्थितीत स्पर्धेचे उद्घाटन झाले, तर शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी स्पर्धेची सांगता झाली. या स्पर्धेत महाराष्ट्रातील जवळपास 40 भजन मंडळींनी सहभाग नोंदवला. सहभागी संघांनी सादर केलेल्या भक्तिरसपूर्ण गायनामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांच्यासह उपस्थित भाविकांनी भजनाचा आनंद घेतला. स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या संघांना खासदार नागेश पाटील आष्टीकर, हुरणे, नांदेड गुंडे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. तसेच दरवर्षीप्रमाणे चेपूरवार परिवाराकडून ट्रॉफी देण्यात आली. या स्पर्धेचे आयोजन सादुलवार परिवार व नियोजन आयोजक समिती तसेच संस्थान समितीच्या वतीने उत्तम प्रकारे करण्यात आले. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड, हदगाव.
दरवर्षी मी पाहतो, काही जणांनी तर म्हणजे बिलकुल वाहून घेतलेलं आहे. इथं 8-10 दिवस जे काही या जत्रेचा पूर्ण सुरू होण्याच्या अगोदरपासून ते संपेपर्यंत अविरत इथं राहून हे सेवा करतात. खरं तर हे सर असं आहे की हे आपल्या हातून आपण म्हणतो की आपण करतो, पण हे नंदी महाराजांच्या मनात आहे म्हणून हे चालते. जे करते ते देव करून घेते आपल्या हातानं, हा विषय वेगळा, पण करता करविता देवच असतो. नंदी महाराजाच्या हातात फक्त आपल्या हातानं घडते हे आपल्याला त्याचं सुख आहे. आणि त्यातल्या त्यात आजकाल आताच आपले निळे साहेब म्हणले तसं जत्रा आणि यात्रा यामध्ये फरक आहे. नाही तर पहिले आपल्या इथे एक जत्रा कशी होती ते आपल्यालाही माहीत आहे, पण ते होत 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 आता खूप सुधारणा झाली. आज यात्रेचं स्वरूप आज एवढं मोठे भव्य प्रमाणावर झालं आहे आणि त्यामध्ये असे स्पर्धा ठेवणं किंवा मग येणाऱ्या पिढीला काहीतरी वेगळा संदेश देणं हा महत्त्वाचा मुद्दा. या सगळ्या आपण जपतात. आपल्याला सगळ्याला खूप खूप अभिनंदन करतो, आपल्या सगळ्याचं खूप कौतुक करतो आणि आलेल्या सर्व स्पर्धकांचं सुद्धा खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचे नंदी महाराज मनोगत पूर्ण करतील असा ईश्वरचरणी, नंदी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.